भरपूर लेअर सुटलेली बिस्किटासारख्या रंगाची आणि खारीसारखी खुसखुशीत पुडाची करंजी, ती सुद्धा जराही मैदा न वापरता संपूर्णपणे रव्यापासून केलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण सांगणार आहे. मस्त जिभेवर विरघळणारी करंजी तुम्ही अगदी सहजपणे करू शकाल. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल असे भरपूर पदर असलेली Pudachi Karanji Recipe. तुम्हाला समजलेलीच आहे आणि इथं आपण संपूर्णपणे रवा वापरून करतोय. इथं मी तुम्हाला असं प्रमाण सांगते की तयार होणारी करंजी बऱ्यापैकी 1 किलोच्या प्रमाणामध्ये तयार होईल. तुम्हालाही माहिती आहे Sarita's Kitchen म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण करंजी करतानाचं दोन्ही प्रमाण बघतोय, वजनी आणि वाटी. त्यासाठीचं साहित्य बघूया. पहिल्यांदा आपण याचं वजनी प्रमाण बघू. तर त्यासाठी आपण घेतलाय अर्धा किलो बारीक रवा, त्यासाठी 100 ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून तांदळाची पिठी आणि चवीपुरतं मीठ लागेल. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं प्रमाण सांगते. आता कपच्या प्रमाणामध्ये आपण घेतलाय 4 कप बारीक रवा, त्याच कपाने 0.75 कप पातळ केलेलं साजूक तूप, चवीपुरतं मीठ आणि 2 टेबलस्पून तांदळाची पिठी. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण करंजीचं पीठ मळून घेऊयात, म्हणजे वरचं आवरण करायचंय. परातीत घेतला बारीक रवा, त्यामध्ये घालूया 2 चमचे तांदळाची पिठी, ज्याने करंजी जास्त वेळ खुटखुटीत राहायला मदत होते. चवीपुरतं मीठ घालायचंय, याला मिक्स करायचं आणि यामध्ये तुपाचं कडकडीत मोहन घालायचं. आता कडलं तापत ठेवलंय, त्यामध्ये हे तूप घालायचं आणि हे तूप आपल्याला चांगलं कडकडीत तापवून घ्यायचंय. आता वजनी प्रमाणामध्ये घेताय तर जेवढं प्रमाण सांगितलं तेवढंच घ्या, पण जर तुम्ही वाटीने मोजताय तर तूप पातळ करून मोजायचं. एकदम घट्ट गोळा मोजला तर तुपाचं प्रमाण वाटीने जास्त मोजलं जातं. आता हे तूप चांगलं कडकडीत तापवूया. तर तूप आपलं चांगलं कडकडीत तापलं, गॅस बंद करूया आणि हे तुपाचं मोहन रव्यावर घालू. आता तुम्हाला जर समजा बारीक रवा मिळाला नाही तर तुम्ही जाड रवा वापरला तरी पण चालेल. फक्त रव्याला काय करायचं, जाड रवा कोरडा असतानाच मिक्सरला चांगला फिरवून घ्यायचा, म्हणजे मग पीठ चांगलं मळलं जातं. आता हे तूप सुरुवातीला आपण चमच्याने मिक्स करूया. तुम्हाला तुपाऐवजी तेलाचं मोहन द्यायचं असेल तरी पण चालेल, प्रमाण हेच राहणार आहे. तर तूप रव्याला आपण चांगलं चोळून लावलंय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला सरसरीत मळायचं. हे अगदी घट्ट करण्याची गरज नाही, यामध्ये आपण रवा घातलेला आहे त्यामुळे रवा भिजायला थोडासा वेळ घेतो, त्यामुळे सुरुवातीला थोडं सरसरीत ठेवायचं. रवा चांगला भिजला की ते चांगलं घट्ट होईल. तर 4 वाट्या रवा होता, 1 कप आणि वर थोडंसं पाणी घातलं, याला भिजवून घेतलंय. हे बघा, हे असं सैल आहे, खूप एकदम घट्ट मळायचं नाही. आपण याला काय करू, आता थोडंसं वरनं पाणी लावायचं. रवा आहे ना तो थोडासा पाणी ओढून घेतो म्हणून.
पाणी लावू आणि याच्यावर झाकून याला साधारण 1 तास तरी भिजू द्यायचं. रवा जितका चांगला भिजतो तितका तो छान मौसूद होतो आणि करंजी लाटायला सोपी जाते. रवा भिजायला घातला. आता याचं सारण करायचंय, त्यासाठीचं साहित्य सांगते. पहिल्यांदा आपण याचं वजनी प्रमाण बघूया. तर आपण घेतलंय 2 टेबलस्पून साजूक तूप, 1 टेबलस्पून खसखस, 50 ग्रॅम बारीक रवा, 150 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस, 400 ग्रॅम पिठी साखर, अर्धा चमचा वेलची पावडर, त्याचबरोबर काही सुकामेवा घेतलाय, बदाम, काजू असे कापून घेतलेले आहेत, पिस्ते पण कापणार आहोत आपण, आणि थोडेसे बेदाणे. वजनी प्रमाण बघितलं, आता वाटीचं प्रमाण बघू. त्यासाठी आपण घेतलंय 2 टेबलस्पून साजूक तूप, 1 टेबलस्पून खसखस, पाव कप बारीक रवा, 2 कप सुक्या खोबऱ्याचा किस, 2.5 कप पिठी साखर, सोबतच काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदामाचे तुकडे, काजूचे तुकडे, बेदाणे आणि पिस्ते, अर्धा टीस्पून वेलची पावडर. सारणाचं साहित्य बघितलं, लगेच सारण करूया. कढई तापत ठेवली, त्यामध्ये घेऊया खसखस. आता ही खसखस आपल्याला मंद आचेवर छान भाजून घ्यायची. खसखस नाजूक असते, पटकन भाजली जाते, मिनिटभर भाजूया. खसखस मिनिटभरात भाजली, काढूया. आता भाजूया सुक्या खोबऱ्याचा खीस. आता लक्षात घ्या, करंजीचं सारण करायचं असेल किंवा कुठल्याही गोड पदार्थाला काळ्या पाठीचं खोबरं वापरायचं, त्याला हलका असा गोडसर सुवास असतो. शिवाय असं ते खराब झालेलं तांबूस रंगाचं खोबरं वापरायचं नाही. खोबरं आता मंद आचेवर छान कुरकुरीत भाजायचं. आपल्याला वाटतं खोबरं लगेच भाजलं जातं, पण खोबरं भाजायला वेळ लागतो. गॅस कमी करू आणि एकसारख्या रंगावर भाजून घेऊ. तर खोबरं बघा, जवळपास 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर सतत हलवत भाजून घेतलं. हलका हलका असा सोनेरी रंग आलाय. गॅस करूया बंद. आता खोबरं एका वेगळ्याच बाउलमध्ये काढून घेऊ. तर आता कढई मी चांगली पुसून घेतली, त्यामध्ये घेऊया चमचाभर साजूक तूप आणि यावर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा रवा करंजीच्या सारणामध्ये घातला की त्याला बाइंडिंग चांगलं येतं आणि सारणाला चवही छान येते. फक्त हा रवा आपल्याला मंद आचेवर छान फुलेपर्यंत भाजायचा आहे. तुम्ही जर तो कच्चा भाजला किंवा मोठ्या आचेवर भाजला तर करकर लागतो. मंद आचेवर हा रवा 4 ते 5 मिनिटं भाजूया. तर रवा बघा 4-5 मिनिटं मस्त भाजलाय. रव्याचा रंग हलका बदलला. गॅस मी बंद करते. आता रवा एका वेगळ्या ताटलीमध्ये काढूया. आता सगळे जिन्नस गार करायचे. आता त्यामधली खसखस गार झाली आहे, ती मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढायची किंवा सरळ कुटून घ्या. याला मिक्सरवर थोडंसं भुरकन फिरवायचं, खूप बारीक करायचं नाही. आणि हे बघा, खसखस आपण फक्त थोडीशी फिरवली, याने काय होतं, ती थोडी तुटल्यासारखी होते, एकदम बारीक होत नाही आणि मस्त त्याचा वास यायला लागतो. आता इथं हे खोबरं घेतलंय, हे खोबरं गार झालं की हाताने चांगलं चुरून घ्यायचं. खोबरं मिक्सरला फिरवायचं नाही, नाहीतर मग तेल सुटतं. हातानेच खोबरं असं चांगलं चुरून घेऊ.
हाताने खोबरं चुरलं ना असा तो क्रंच खूप छान लागतो सारणामध्ये. आणि हे बघा खोबरं आपण चांगलं चुरलंय. यामध्ये घालूया भाजलेली बारीक केलेली खसखस. थोडीच असते खसखस पण सुवास किती छान येतो. वेलची पावडर घालूया, त्याचसोबत घालूया रवा. रवा संपूर्ण गार करायचा मगच घालायचा, नाहीतर आपण यामध्ये जी पिठी साखर घालणार आहे की नाही, तुम्ही जर एखादा पदार्थ गरम ठेवला तर साखरेला पाणी सुटतं, त्यामुळे सगळं असं चांगलं 15-20 मिनिटं गार करा आणि मग सगळे जिन्नस घाला. आता यामध्ये घालूया पिठी साखर, याला मिक्स करूया आणि मग यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स घालू. काजूचे तुकडे, थोडेसे बेदाणे, बदामाचे तुकडे आणि पिस्त्याचे तुकडे. हे तुम्ही थोड्याशा तुपामध्ये तळून गार करून घातले तरी चालतील, मी असेच घालते. याला आता चांगलं मिक्स करायचं आहे. हाताने मिसळायचं कारण साखर असते ना पिठी साखर, ती जर तुम्ही समजा आधीच करून ठेवली तर थोड्या गुठळ्या तयार होतात, त्या चांगल्या मोडाव्या लागतात. ही मी आत्ताच ताजी ताजी मिक्सरला फिरवली आहे त्यामुळे गुठळ्या नाही आहेत. आता हे सारण अगदी ज्या दिवशी करंजी करायची त्याच दिवशी करणं जरुरी नाही आहे, तुम्ही 8-10 दिवस आधी करून ठेवलं तरी चालतं. हे सारण एकदा करून ठेवलं की छान असं 15-20 दिवस टिकतं, फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. याला चांगलं मिक्स केलं आणि आपलं हे मस्त करंजीचं सारण तयार झालं. साधारण एक अर्धा पाऊण तासांनी अजून रवा भिजेल, मग करंजा करूया. तर करंजीचं सारण तयार झालंय, दुसरीकडे रवा भिजून 1 तास होत आलेला आहे. हे बघा रवा किती छान भिजलाय, एकदम असा भिजून मऊ मऊ झालेला आहे. आता हा रवा पूर्वी आजी काय करायची माझी, पाटा वरवंट्याने चांगला ठेचून ठेचून मऊ करायची, चांगला अर्धा तास ठेचायची त्याला. पण आता आपल्याकडे आहे मिक्सर, आपण मिक्सरवर करूया. मिक्सरवर करताना सगळं एकत्र घालायचं नाहीये आणि घालताना असं तुकडे तुकडे करून घालायचं या प्रकारे, म्हणजे मग मिक्सरमध्ये हे व्यवस्थित फिरवता येतं, नाहीतर मिक्सर बंद पडेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याला पाटा वरवंट्याने किंवा असं बत्त्याने ठेचून घेतलं तरी चालेल. याला आता थोडंसं फिरवूयात, खूप जास्त नाही, थोडा वेळ फिरवावं लागेल. त्याला थोडंसं फिरवून घेतलं. हे बघा एकदम असं मऊ मऊ आपलं हे पीठ तयार झालंय. याच्याकडे बघून वाटतच नाही की हा रवा आहे, असं मैद्यासारखं मऊ मऊ झालेलं आहे. आता सगळं पीठ आपण असंच थोडं थोडं करून मिक्सरला फिरवून घेऊ. तर सगळा रवा आपण मिक्सरला थोडा थोडं करून फिरवला. हे बघा छान मऊ मऊ झालंय. आता फक्त काय करूया, याला 2 मिनिट असं चांगलं मर्दून घेऊ, म्हणजे मळून घेऊ, म्हणजे छान पूड सुटतील. आपल्याला पुडाची करंजी असो, साधी करंजी असो, रव्याची करताय तर असंच त्याला मळून घ्यायचं. याला आपण 2 मिनिट चांगलं मळून घेतलं. आता आपल्याला पुडाची करंजी करायची, त्यासाठीच्या पाऱ्या करायच्यात. त्यासाठी आपल्याला करावा लागणार आहे साटा. याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. हा रवा आहे, जराही उघडं ठेवू नका, चांगलं झाकून ठेवा. पाहिजे तर कॉटनचा कपडा घ्यायचा, पाण्यात बुडून घट्ट पिळायचा, त्याने झाका, म्हणजे रवा सुकणार नाही. तर याला आपण मळून घेतलंय, पाऱ्या करायच्या, त्यासाठीचा साटा करू. तर साटा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 ते 3 चमचे साजूक तूप. हे तूप थोडंसं पातळ करून घ्या किंवा अर्धवट पातळ असायला पाहिजे, एकदम घट्ट नको. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 3 ते 4 चमचे तांदळाची पिठी, किंवा याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअर घेऊ शकता किंवा मैदा घेऊ शकता. आता आपण या तुपामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे.
आणि याला मिक्स करायचं. सुरुवातीला हे घट्ट होतं, पण जसं जसं आपण याला फेटत जातो हे पातळ होतं आणि आत्ता हा रंग पिवळसर दिसतोय ना, तो पांढरट होत जातो. तर याला 2 ते 3 मिनिटं पांढरट रंग होईपर्यंत फेटूया. आणि हे बघा, 2-3 मिनिटं फेटल्यावर आपला साठा तयार झाला. आता पांढरट दिसतोय. आता आपण करूया करंजीची पारी. आता आपण एका वेळी 3 लेअर करतोय. तर मी काय करतेय, पोळपाटावर पातळ पोळी लाटली जाईल इतके असे मोठे उंडे करायचे. पोळपाट लहान मोठा असेल त्याप्रमाणे उंडा करा. एकदम पातळ पारी पाहिजे आपल्याला. पोळीला घेतो तेवढे उंडे मी करून घेतेय. 3 गोळे करून घेतले. उरलेला जो रवा आहे तो झाकून ठेवायचा बरं का. मग ओल्या कापडाने झाका, असाच झाका, पण झाका, नाहीतर तो सुकून जाईल. तर जेवढे 3 उंडे केले त्यातला एक उंडा आपण घ्यायचा आणि याला एकदम पातळ लाटायचं. लाटताना मैदा वगैरे काही लावायचं नाही, कारण आपण याच्यामध्ये तुपाचं मोहन घातलंय, त्यामुळे अगदी काहीही न चिकटता याला छान लाटता येतं. आता इथं बघा, आपल्याला एकदम पातळ पोळी लाटायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पोळी लाटून घेऊ. आणि हे बघा, याला मी किती छान असं पातळ लाटून घेतलंय. जेवढं आपल्याला पाहिजे ना त्यापेक्षा थोडं जास्तच पातळ लाटायचं, कारण थोड्या वेळानं हे थोडंसं आकसल्यासारखं होतं. याला पातळ लाटले, परातीमध्ये काढूया किंवा एखाद्या ताटावर काढा. आणि उरलेले जे 2 उंडे आहेत त्याचं पण असंच पातळ पोळी लाटून घेऊ. तर आपण 3 पोळ्या लाटल्यात. हे बघा, एक पोळपाटावर आहे, एक परातीत आहे, एक ताटात आहे. एकावर एक टाकल्या तरी चालतात, पण आपल्या वेगळ्या ठेवल्या की बरं पडतं. आता याच्या पाऱ्या करूया. तर पुडाची करंजी म्हणजे त्याला भरपूर पूड सुटले पाहिजे, म्हणजे पदर सुटायला पाहिजे, म्हणून आपल्याला हा सगळा उपद्व्याप करायचा आहे. आता आपण हा जो साठा घेतला, अगदी थोडा साठा घ्यायचा, याला पुसायचा. खूप जास्त पण साठा लावू नका बरं का, कारण ह्याच्यात तुपाचा वापर केलाय. साठा जास्त लावला तर करंजी खूप जास्त तेल ओढून घेऊ शकते, तेल ओढून घेईल आणि खूप तेलकट होईल, शिवाय मऊ पण पडू शकते. त्यामुळे तुम्ही बघताय तर हे बघा, एवढा साठा घेते मी आणि असं पातळ पसरून लावते. एका पारीला साधारण अर्धा टीस्पून ते पाऊण टीस्पून साठा लावायचा. साठा लावून घेतला. आता याच्यावर दुसरी पोळी टाकायची, यालाही साठा लावूया. अगदी खाली कसा थोडा थोडा पुसून लावला तसंच दुसऱ्या पोळीला साठा लावला. आता यावर तिसरी पोळी ठेवायची आहे. म्हणूनच म्हटलं एकसारखे उंडे घ्या, म्हणजे एकसारख्या पोळ्या होतात. याला पण साठा लावू. पाहिजे तर तुम्ही एक करू शकता. तिसरी पोळी ठेवली की याला साठा लावण्याच्या आधी थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं आणि खूप जास्त दाबू नका, नाही तर सगळे पूड एकत्र मिसळून जातील. आणि पुन्हा वरच्या याला पण साठा लावू. आता हे बघा, साठा लावला तिसऱ्या पोळीला. तुम्हाला चौथी पोळी ठेवायची असेल तरी पण चालेल. आता याला बंद करायचंय. बंद करताना लक्षात घ्या, हलकं हलकं दाबत दाबत बंद करायचं या प्रकारे. दिसतंय तुम्हाला? मी काय करते, याचा असं रोल करते, याला असं दाबून घेते. खूप जोरात दाबायचं नाही, हलकं हलकं दाबायचं. पुन्हा रोल करायचा, दाबून घ्यायचं. चिरोट्यांना कसं करतो अगदी तसंच आहे हे. खूप हवामध्ये ठेवायची नाही, व्यवस्थित असं दाबून याच्यातली हवा काढून टाकायची. आणि हे बघा, याला मी असं बंद करून घेतलंय. हे पण व्यवस्थित दाबून लावायचं.
आता हा रोल थोडासा मध्ये जाड होतो, याला मध्ये थोडंसं हलक्या हाताने फिरवून एकसारखा रोल करून घ्यायचा, म्हणजे ही सुरळी आपल्याला एकसारखी करायची. तुम्ही बघताय मी थोडंसं असं खेचती आणि हलक्या हाताने फिरवते. अगदी हलकं हलकं दाबायचं, खूप दाबायचं नाही. याला आपण व्यवस्थित रोल करून घेतलं, कापून घेऊया. पहिल्यांदा मी मधून कापतेय. आता तुम्हाला करंजी जशी लहान मोठी हवी त्याप्रमाणे याला कापून घ्यायचं. इथं मी साधारण 1 ते 1.5 इंच लांब याला कापून घेतलंय. सगळे आपण हे उंडे आहेत ना एकसारख्या आकाराचे यावेत म्हणून असं सुरीने कापायचे, म्हणजे एकसारखे तयार होतात. कडेचं हे जास्तीचं काढून टाकलं. पुडाच्या करंजीला थोड्या मोठ्या पाऱ्या कराव्या लागतात बरं का. आणि हे बघा आपल्या या पाऱ्या करून झालेल्या आहेत. आता या आपल्याला झाकून ठेवायच्यात, पाहिजे तर घट्ट पिळलेल्या ओल्या कापडाने झाकून ठेवा, म्हणजे हे सुकणार नाही. हे आपण झाकून ठेवू आणि बाकीचे असेच करून घेऊ. साधारण इथं मी जे प्रमाण घेतलंय ना त्याच्यात अजून एक 2 वेळा अशा पाऱ्या होतील, म्हणजे 6 उंडे तयार होतील. त्याचं आपल्याला 2-2 वेळा करून घ्यायचे. तर बाकीचे करूयात आणि मग करंजी भरायला घेऊ. तर सगळ्या लाट्या करून झालेल्या आहेत. हे बघा छान लेयर्स आल्यात. आता यातली एक लाटी आपण काढू, बाकीच्या आपल्याला झाकून ठेवायच्या आणि करंज्या भरायला घेऊ. आता बघा करंजी पुडाची करायची, त्याला असे छान पूड लेअर सुटले पाहिजेत, खारीला असतात तसे. तर हा जो लाटलेला भाग आहे तो असाच्या असा साईडला ठेवायचा, जसं आपण कापतो तसंच ठेवायचं. मध्ये याला असं प्रेस करायचं या प्रकारे. असं लाटायचं नाही आपल्याला, असं लाटायचं जेणेकरून हे जे लेयर्स बाहेर आलेत ना ते असे तळल्यावर छान खुलून येतात. ओके, आता याला आपण थोडंसं असं लाटूया. याला फक्त ना असं उलटून पलटून करायचं नाही, एकाच दिशेने लाटायचं, फक्त एकदा असं एकदा असं करायचं. आणि लाटत असताना शक्यतो इकडे लाटणं न्यायचं नाही, एकदम हळूवारपणे लाटायचं. थोडंसं उभं लाटून घेतलं, आता मध्ये पातळ करायचं. लाटण्याची जी कडा असते ना त्याने असं लाटायला बघायचं, म्हणजे मधलं मधलं आपल्याला व्यवस्थित लाटता येतं. हे बघा आपण याला असं लाटून घेतलं. हे बघा तुम्ही बघाल या लेयर्स अशा बाहेर आलेल्या आहेत. आता याला हातावर असं ठेवायचं, दोन बोटांच्या मध्ये सेंटर येईल असं. याला थोडंसं घ्यायचं दाबून, कडेने थोडंसं पाणी लावून घेऊ आणि यामध्ये सारण भरू. सारण भरताना असं थोडंसं लांबट भरायचं, कारण आपल्याला तशीच लांबट जागा मिळते ना म्हणून. याच्यामध्ये सारण थोडं कमी मावतं. हां, आता कडा बंद करायचा, अंगठ्याने सारण आत दाबायचं आणि याला बंद करायचं या प्रकारे. दिसतंय तुम्हाला?
दिसलं? ही करंजी अशी थोडी उभट असते. तुम्हाला वाटलं कडा नीट बंद झाला नाही तर खाली ठेवा आणि एकदा असं दाबून घ्या. फक्त हां, एकदम कडेला दाबू नका, नाही तर सगळ्या पूड मिटल्या जातील आणि पाहिजे तसे पूड सुटणार नाही. आणि आपली ही करंजी तयार झाली आहे. बाकीच्या सगळ्या करंज्या अशाच करूयात. फक्त लक्षात घ्या, तुम्ही एकट्याने करताय तर अर्ध्या करंज्या करा, तळायला घ्या, पुन्हा उरलेल्या करा आणि जेवढ्या करंज्या करून घ्याल त्या ओल्या घट्ट पिळलेल्या कपड्याने झाकून ठेवा, म्हणजे त्या सुकणार नाहीत. तर अशा अजून एक 10-12 करंज्या करू आणि मग तळायला घेऊ. तर एक 7-8 करंज्या मी करून घेतल्यात. आता हे उरलेल्या करंज्या झाकून ठेवायच्या, उघड्या ठेवू नका, तळायला घेऊ. आता करंजी तळण्यासाठी तेल तापायला ठेवलंय आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. आणि हो, आपल्या आयुर्वेदामध्ये करडईचं तेल तळणीसाठी उत्तम सांगितलंय. यावेळेचा दिवाळी फराळ अगदी आरोग्यदायी करा सरिताज किचनचं तेल वापरून. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे तेल आपल्याला एकदम हलकं तापलेलं पाहिजे, गरम नको. तर आपण थोडीशी गोळी टाकूयात. हे बघा, बबल्स येत आहेत आणि 1-2 सेकंदांनी वर येते, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. अशी पटकन गोळी वर आली की जास्त तापलंय असं समजायचं. यावेळी मग तेल कमी तापलेलं असेल, हळूहळू करंजी तळत गेली की छान पूड सुटायला मदत होते. करंजी तेलामध्ये सोडूया. तर एका वेळी मी 3 करंज्या तेलात तळायला सोडल्या. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याच्यावर असं तेल सोडायचं. असं तेल सोडत गेलं की हळूहळू त्याचे पूड मोकळे व्हायला सुरुवात होते. तर करंजी टाकून साधारण मिनिटभर झाला. हे बघा, हळूहळू याचे पूड सुटायला लागले, दिसतायत तुम्हाला. आता आपण करंजी उलटून घेऊया आणि अशीच दोन्ही बाजूने मंद आचेवर छान खुसखुशीत होईपर्यंत तळूया. आता करंजी तुम्हाला जर एकदम अशी मऊ मऊ पाहिजे तर थोडीशी पांढरट रंगावर तळा. साधारण एवढ्या 3 करंज्या असतील तर 3 मिनिट लागतील, पण जर तुम्हाला छान खुटखुटीत करंजी पाहिजे तर थोडीशी जास्त तळा. आणि हे बघा, साधारण एक 4 ते 5 मिनिट तळल्यानंतर आपली करंजी तळून झाली आहे. हे बघा, तुम्हाला हे दिसतंय. आणि हे बघा, आपली करंजी झाली आहे तळून. तुम्ही इथे बघाल तर छान असे पूड सुटलेले आहेत याला. यापेक्षाही अजून छान पूड सुटतात आपण जर अजून छान 4-5 लेयर्स केल्या तर. हे दिसतात तुम्हाला, एकदम खुसखुशीत करंजी तयार होते. मी या तांबूस रंगावर तळून काढली आहे. तुम्हाला पांढरट हवी तर पांढरट काढा. करंजी अजिबात तेलकट दिसत नाही, तुम्हाला आत्ता बघूनच कळत असेल. करंजी काढूया आणि आता बाकीच्या करंज्या अशाच तळूया. दुसरी बॅच तळताना पण तेलाचं तापमान एकदा बघून घ्या कसं आहे आणि मग परतची बॅच तळायला सोडा. आता माझ्या मते अजून एक करंजी तळली जाईल. मी यावेळी 4 करंज्या तळायला सोडते.
तर करंजी तेलामध्ये सोडली की गॅस कमी करायचा, वरून झाऱ्याने तेल उडवायचं, म्हणजे हळूहळू पूड सुटायला मदत होते. आणि मग करंजी 1 मिनिटभराने उलटायची आणि छान मंद आचेवर तळून घ्यायची. गॅस मोठा करू नका, नाहीतर मग पूड व्यवस्थित सुटणार नाही आणि करंजी पाहिजे तशी तळली जाणार नाही. ठीक आहे, सगळ्या करंज्या अशाच तळूया. मस्त रव्यापासून केलेल्या या पुडाच्या करंज्या, पूडसुद्धा अगदी छान सुटलेल्या आहेत आणि ही करंजी खूप खुसखुशीत होते बरं का. तर अशा प्रकारे आज आपण इथं फक्त रव्याचा वापर करून ही मस्त खुसखुशीत पुडाची करंजी तयार केली. तुम्हाला जर मैदा वापरायचा असेल तरी पण चालेल, याच प्रमाणामध्ये तुम्ही रव्याच्या ऐवजी मैदा घेऊ शकता. फक्त इथं सांगितलेलं तुपाचं प्रमाण जर तुम्ही तसंच्या तसं वापरलं, करंजी अजिबात तेलकट होणार नाही किंवा मऊ पडणार नाही किंवा एकदम अशी छान तयार होईल. आणि तळतानाच्या टिप्स मात्र तुम्हाला नक्की फॉलो करायच्यात. आणि आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 30 ते 32 करंज्या तयार होतात. वजनाने म्हणाल तर 1 किलोच्या वर थोड्याशा भरतील. तर तुम्ही सुद्धा ही करंजी नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. सुरेख करंज्या तयार झाल्यात, पूड बघा किती सुंदर सुटलेले आहेत. यातली एक करंजी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, झाली ना एकदम मस्त. तर करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या खूप मनापासून शुभेच्छा.